नमस्कार मंडळी, आज आपण आषाढ स्पेशल कमी तेलकट आणि खुसखुशीत अशा कापण्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आता कापण्या बनवत असताना त्या छान कमी तेलकट व्हाव्यात, छान खुसखुशीत व्हाव्यात यासाठी इथं काही टिप्स सांगणार आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता कुठलाही पदार्थ बनवत असताना तो छान परफेक्ट असा तयार व्हावा यासाठी साहित्याचं जे प्रमाण असतं ते सुद्धा परफेक्ट असणं खूप गरजेचं असतं. तर आज आपण कापण्या बनवतोय, तर ह्या कापण्या बनवत असताना इथं आपण जे जे साहित्य वापरतोय त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कापण्या बनवत असताना आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण इथं कुठलेही मेजरिंग कप वापरणार नाहीये, ते सगळं साहित्य आपण वाटीने मोजून घेणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदा जरी कापण्या बनवत असाल तरीही पहिल्याच प्रयत्नात अगदी खमंग, खुसखुशीत आणि कमी तेलकट अशा कापण्या तयार होतील. तर कापण्या बनवायला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी आता आषाढ महिना म्हटलं की आपण खूप वेगवेगळे तळणीचे पदार्थ बनवत असतो. तर तुम्हाला नेमका कोणता आषाढ स्पेशल असा पदार्थ आपल्या चॅनलवर बघायला आवडेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर आता आपण सुरुवात करूयात कापण्या बनवायला आणि सगळ्यात आधी आपण गुळवणी तयार करून घेऊयात. गुळवणी बनवण्यासाठी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ चिरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल. तर हा एका पातेल्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्येच घालूयात एक वाटी पाणी, म्हणजे आपण जेवढा गूळ घेतलाय तेवढाच आपल्याला पाणी घ्यायचंय. तर आता आपण गुळवणी तयार करून घेऊयात. चमच्याने हे मिक्स करून घेऊयात. इथं आपण जे जे साहित्य वापरतोय ते सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि आपलं गुळवणी इथं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात आणि हे गुळवणी परातीमध्ये गाळून घेऊयात. आता इथं मी गुळवणी गाळून घेतलेली आहे आणि गाळून घेतल्यामुळे हे बघा, जो काही गुळामध्ये कचरा असतो तो गाळणीमध्ये आलेला आहे, त्यामुळे गुळवणी नेहमी गाळून घ्यायची. आता यामध्ये घालूयात दोन वाट्या गव्हाचं पीठ. आपण इथे जे काही साहित्य वापरतोय त्या सगळ्या साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
गव्हाचं पीठ घातल्यानंतर यामध्येच घालूयात दोन चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे आपल्या कापण्या ज्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात. यामध्ये घालूयात किंचित मीठ. गोडाच्या पदार्थात असं मीठ घातलं की मग त्याची चव खूप छान येते. यामध्येच दोन चमचे गरम तेल घालूयात. गरम तेलाचं असं मोहन घातलं की मग आपल्या कापण्या छान खुसखुशीत होतात. हे गरम आहे त्यामुळे आधी चमच्याने मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. या गुळवणीमध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. आता हाताने ह्याला व्यवस्थित मळून घेऊयात. तर हे हाताने व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यावर एक झाकण घालूयात आणि अर्धा तास हे झाकून असंच बाजूला ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे. आता हे पोळीपाटावर एकदा ह्याला छान असं हाताने मळून घेऊयात. आता ह्यातली एक गोळी काढून घेऊयात आणि ह्याची पोळी लाटून घेऊयात. पोळीपाटाला थोडंसं तेल लावून घेऊयात. त्यानंतर ह्या गोळीला पण असं तेल लावून घेऊयात आणि आता ह्याची पोळी लाटून घेऊयात. तर पोळी थोडी जाड लाटायची, पातळ लाटायची नाही. पातळ लाटली तर मग आपल्या कापण्या कडक होतात आणि जाड लाटली तर छान खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे थोडी ही पोळी जाड लाटून घ्यायची. चला आता ही पोळी लाटून घेऊयात. ही पोळी लाटून घेतली की यावर थोडीशी खसखस घालूयात. खसखस घातल्यानंतर ह्याला एकदा लाटून घेऊयात, म्हणजे आपली खसखस आहे ती व्यवस्थित चिकटून बसते. आता ही पोळी उलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्याला खसखस लावून घेऊयात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा यावर खसखस घालूयात आणि ह्याला थोडंसं लाटून घेऊयात, म्हणजे ही खसखस चिकटून बसते. आता सुरीने हे कट करून घेऊयात.
ह्याला कट करून घेऊयात. तुम्हाला हवाय तेवढ्या आकारात हे कट करू शकता. आता हे काढून घेऊयात आणि एका ताटामध्ये ठेवूयात. आता याचप्रमाणे आपण सर्व कापण्या करून घेऊयात. तर सगळ्या कापण्या करून घेतलेल्या आहेत आणि कापण्या आपण आता तळून घेऊयात. कापण्या तळण्यासाठी कढईत तेल गरम करत ठेवलंय, तेल गरम झालेलं आहे. आता आपण कापण्या तळून घेऊयात. कापण्या तळत असताना अजिबात घाई करायची नाही. कापण्या तेलात सोडल्या की लगेच उलटायचं नाही, तर साधारण मिनिटभराने ह्याला उलटून घ्यायचं. कापण्या दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊयात. तर कापण्या छान तळून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकाल. तर आता काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेल्या सर्व कापण्या तळून घेऊयात.
आषाढ स्पेशल खुसखुशीत आणि कमी तेलकट अशा कापण्या बनवून इथं तयार झालेल्या आहेत. तर या पद्धतीनं तुम्ही कापण्या नक्की बनवा आणि कशा झाल्या हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. आता त्याने काय होईल तर जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.